राहुल गांधी न्यायाधीशांना म्हणाले, मी निर्दोष आहे, माझ्याविरुद्ध कट रचला. अमित शहा मानहानी खटल्यात सोळा मिनिटे सुलतानपूर न्यायालयात थांबले. नवापूरमध्ये रेल्वे रुळावर साचली माती. कोळदे ते चिंचपाडा सुरत भुसावळ रेल्वे सेवा बंद. नवापूरसह चिंचपाडा परिसरात अतिवृष्टी. अनुराधा अर्बन पतसंस्थेच्या अध्यक्षाला अटक. सहा पूर्णांक सत्तावीस कोटींच्या गैरव्यवहाराचा ठपका, अन्य एकाचीही चौकशी. हिंदू महिलांनी फिगर मेंटेन करणे सोडून चार मुले जन्माला घालावी, महामंडलेश्वर प्रेमानंद यांचे वादग्रस्त विधान. मिंधेंच्या कारखान्यांवर कर्जाची उधळण, विरोधकांच्या कारखान्यांचे कर्ज प्रस्ताव मात्र कचऱ्यात, ठाकरे गटाचा हल्लाबोल. संततधार, गडचिरोली जिल्ह्यातील पन्नास मार्ग वाहतुकीसाठी आजपासून बंद. वायरिंग जळाली आणि शिवशाहीला आग लागली, पण चौवेचाळीस प्रवासी सुखरूप. खामगाव अकोला मार्गावरील घटना, चालकाचे प्रसंगावधान. पावसाळी अधिवेशन, अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान असंसदीय शब्दांचा वापर, सत्ताधारी विरोधकांमध्ये चर्चा आणि गदारोळ. आरोपी बंटीने तलावात फेकलेले सोळा मोबाईल सीबीआयने शोधले, तेहतीस ठिकाणी छापे, छत्तीस जण अटकेत. महाराष्ट्रविरोधी भूमिका घेण्यासाठी काही पक्ष निर्माण, शत्रूंना पाठिंबा देऊन एका महिन्यातच भूमिका बदलली, राऊतांची राज ठाकरेंवर टीका. पावसाळी अधिवेशन, निशिकांत दुबे म्हणाले, बांगलादेशींची घुसखोरी वाढते, झारखंडमध्ये दहा टक्के कमी झाले आदिवासी. चौकशीतून सुटलेले अजित पवार न्यायालयाच्या कचाट्यात, अडचणी वाढण्याची शक्यता. शिखर बँक घोटाळा प्रकरणाची एकत्रित सुनावणी. आमदार अपात्रतेप्रकरणी शिंदे गटाची हायकोर्टात धाव, आमदारांचा कार्यकाळ संपण्यापूर्वी सुनावणीची मागणी, सहा ऑगस्टला तारीख निश्चित. विरोधकांनो भूमिका स्पष्ट करा, अन्यथा वीस ऑगस्टला मोठा निर्णय घेणार, मनोज जरांगे यांचा प्रथमच शरद पवार ठाकरे गट आणि पटोलेंना इशारा. अजित पवारांना मिळणार झटका, जयंत पाटलांची एनसीपीच्या बड्या नेत्यांनी घेतली भेट, बंद दाराआड खलबते. जलजीवन मिशनच्या कामांमध्ये दिरंगाई, ठेकेदारांवर कारवाई करा, तीन तालुक्यातील कामांबाबत आमदार चंद्रकांत पाटलांच्या सूचना. परिसरातील शेतकऱ्यांमध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा, धानोरासह परिसरात पावसाची रिपरिप.
वाटाणा उत्पादकांचे एकवीस कोटींचे नुकसान, मागणी नसल्याने वाटाण्याचे भावही बाजारात कोसळले. बेलापूरच्या साई मंदिरातील दानपेटीसह चांदीच्या पादुका चोरीला, अकरा रिक्षांमधील बॅटऱ्या व हॉटेलमधील इन्व्हर्टर बॅटरीची चोरी. भीमा नदीला पूर, आर्वीतील बेटाला पाण्याचा वेढा, गावाशी संपर्क तुटला. तहसीलदारांनी भेटीने जाऊन बोटांवरील नागरिकांना दिला धीर. मुळा धरणात चोवीस तासांमध्ये बाराशे एकोणऐंशी दलफूट पाणी दाखल. मुळा धरण एकोणपन्नास पूर्णांक ब्याण्णव टक्के भरल्यामुळे दिलासा. कोपरगाव तालुक्यातून गोदावरी दुथडी भरून वाहू लागली. नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून बारा हजार क्युसेकने विसर्ग. आमदार थोरातांची मध्यस्थी, चौकशीच्या आश्वासनानंतर खासदार लंके यांचे उपोषण चौथ्या दिवशी सुटले. पंतप्रधान आवास योजनेसाठी निधीची तरतूद करावी, माजी आमदार साळुंखे पाटील यांचे मंत्री अतुल सावे यांना निवेदन. अकलूजच्या महर्षी प्रशालेत मुलांनी केली पंच्याहत्तर हजार सीड बॉलची निर्मिती. केंद्र सरकारविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन, अकोल्यातील महात्मा गांधी पुतळ्यासमोर धरणे. गुंड आणि लोकप्रतिनिधींमध्ये फरक काय, नागरिकांकडून होत आहे सवाल उपस्थित. पातूर पंचायत समितीच्या उपसभापतीकडून मुख्याध्यापकास शाळेत मारहाण. दानोपूर येथील ललित यात्रा महोत्सव, राधाकृष्णाच्या नावाचा जय जयकार, शेकडो वर्षाची परंपरा गावकऱ्यांनी जपली. आगामी उत्सवात होईल खरेदीत वाढ, सोन्याचे दर कमी होताच ग्राहकांची पावले सोनारांकडे, दोन दिवसातच खरेदी पाच टक्क्यांपर्यंत झाली वाढ. विविध मागण्यांसाठी स्वस्त धान्य दुकानदारांचे प्रश्न सोडवा, मोताळा येथे संघटनेची नायब तहसीलदारांकडे मागणी. पंढरपूर यात्रा बसने दिले एकोणीस लाखांचे उत्पन्न, खामगाव आगारातून बारा हजार बहात्तर प्रवाशांनी घेतला लाभ. कुरा पोलीस स्टेशन अंतर्गत सहा महिन्यात चौदा मोबाईल मूळ मालकांना केले परत. काँग्रेस लागली विधानसभेच्या तयारीला, तीस जुलैपर्यंत तालुकानिहाय बैठकीचे नियोजन. कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात ऑटो रिक्षा पलटली, पाच मजूर गंभीर जखमी.
अवैधरित्या वाळू तस्करी करणाऱ्या वाहनावर कारवाई. दर्यापूर महसूलची पाच दिवसात दुसरी कारवाई, एक जण ताब्यात. विद्यार्थ्यांना दिलासा. मनपाच्या शाळांचे निरीक्षण करण्याचे ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षकांना निर्देश. शाळांमधील प्रसाधनगृह स्वच्छतेची जबाबदारी स्वच्छता कंत्राटदारांकडे. जिनिंग, सराफ व दारूची दुकाने फोडून एक पूर्णांक साठ लाखांचा मुद्देमाल लंपास. दर्यापूर एकाच रात्री तीन ठिकाणी चोऱ्या करणारे जालनाचे दोघे जण पोलिसांच्या ताब्यात. सहा महिन्यात अठरा वर्षाच्या चारशे अकरा मुलांवर शस्त्रक्रिया. अभियानाअंतर्गत चार लाखांवर मुलांच्या आरोग्याची तपासणी. पार्किंगसाठी मनपा प्रशासनाची टोलवाटोलवी. शहरात केवळ पाच हजार वाहने उभी राहतील एवढीच पार्किंग व्यवस्था. फडणवीसांनी देशमुख यांच्या विरोधात पुरावे जाहीर करावेत, नाना पटोले यांचे देवेंद्र फडणवीसांना आवाहन.